अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या म्हणजेच एकोणतीस जानेवारी रोजी आहे मौनी अमावस्या. हिंदू धर्मात सर्व अमावस्या तिथींपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये बघूया की या मौनी अमावस्याच्या दिवशी पाळण्यात येणाऱ्या मौनाचे महत्त्व काय आहे, त्या मौनाचे योग्य नियम कोणते आहेत आणि मौन केल्याने काय फायदा होणार आहे, तसेच या मौनी अमावस्येचा मुहूर्त काय आहे आणि या दिवशी मौनाव्यतिरिक्त आणखीन काय काय केले जाते. तर हे सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. यावेळेस येणारी मौनी अमावस्या ही धार्मिक, आध्यात्मिक व ज्योतिषीय दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण ही अमावस्या महाकुंभच्या दरम्यान येत आहे. आता काही जणांना प्रश्न पडेल की यामध्ये काय विशेष, तर बघा यामागे खगोलीय कारण आणि तसेच शास्त्रीय कारण आहे. लक्षात घ्या, याआधी मी जो महाकुंभवर एक व्हिडिओ बनवून तुम्हा सर्वांसोबत शेअर केला होता त्यामध्ये एक पौराणिक कथा सांगितली होती की ज्यावेळेस असुर आणि देव यामध्ये समुद्रमंथन होत होतं, त्या समुद्रमंथनामधून जो अमृत कलश बाहेर आला होता त्या अमृत कलशातील काही अमृत हे धर्तीवर चार ठिकाणी काही अमृतांचे थेंब सांडले होते. तर आजचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, बघा तुम्ही तुमच्या सनातन धर्माबद्दल किती माहिती ठेवता हे जाणून घेऊया. तर मग आज तुमच्यासाठी मी आज प्रश्न देत आहे की अमृत कलशातील अमृतांचे थेंब हे चार ठिकाणी कुठल्या कुठल्या शहरात पडले होते, म्हणजे चार कोणत्या कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरण्यात येतो. तर तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये त्याचं उत्तर तुम्ही लिहायचं आहे. तसंही मागचा जो मी महाकुंभवर व्हिडिओ बनवला होता ना, तर त्यामध्ये मी याबद्दल तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेलं आहे की कोणत्या कोणत्या शहरामध्ये कुंभमेळा हा आयोजित करण्यात येतो. तर हाच तो दिवस हाच तो दिवस ज्या दिवशी अमृत कलशातील काही अमृताचे थेंब हे धर्तीवर पडले होते आणि त्यामुळेच हा महाकुंभ किंवा कुंभमेळ्याचं आयोजन हे होत असतं. तर ह्या अशा अमृताच्या शुभ दिवशी ही मौनी अमावस्या साजरी करायला आपल्याला भेटत आहे, हे आपले नशीबच आहे. मौनी अमावस्या दरम्यान काही ग्रहांच्या अनुकूलतेने एक विशिष्ट ऊर्जेचा संचार होत असतो. ही ऊर्जा साधना व तपस्यासाठी खूप अनुकूल मानली जाते. ह्या कारणामुळेच महाकुंभमध्ये या दिवशी भक्तगण, साधू संत हे गंगा नदीमध्ये त्रिवेणी संगमामध्ये स्नान करतात आणि यावेळेस होणार हे अमृत स्नान हे तिसरे shahi snan असणार आहे. तर मग आणखीन जाणून घेऊया मग या मौनी अमावस्या दिवसाचे महत्त्व काय आहे.
तर हा दिवस आंतरिक विकास, आध्यात्मिक विकास आणि मनोबल वाढणे तसेच नकारात्मक ऊर्जा दूर करणे आणि परमेश्वराचरणी शरण जाण्यासाठी खास आहे. महाकुंभची ही मौनी अमावस्या आपल्या जीवनामध्ये संतुलन, आत्मशुद्धी आणि परमात्माच्या जवळ जाण्यासाठीचा उत्तम मार्ग आहे. यासोबतच या दिवशी केलेल्या सेवेमुळे पूर्वजांना म्हणजेच पितरांना मोक्ष मिळतो आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तसेच आपल्याकडून कळत न कळत झालेल्या सर्व पापांचा नाश होण्यास मदत होते. चला तर मग आता जाणून घेऊया मौनी अमावस्येचा मुहूर्त काय आहे. तर पंचांगानुसार मौनी अमावस्या जानेवारीच्या अठ्ठावीस तारखेला म्हणजे आज संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर समाप्त एकोणतीस तारखेला उद्या संध्याकाळी सहा वाजून पाच वाजता होणार आहे. या दिवशीचं शुभ स्नान करण्याचा मुहूर्त आहे ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि संपेल सहा वाजून अठरा मिनिटांनी. तर अशा प्रकारे शास्त्रानुसार एकोणतीस तारखेला ही मौनी अमावस्या आपण साजरी करणार आहोत. तर बघा, माहीत करून घ्या मौनी अमावस्येच्या दिवशी काय केले जाते. तर मौनी अमावस्येच्या पवित्र दिवशी गंगा स्नान करणे आणि दान करणे शुभ आहे. स्नान, दान इत्यादी केल्याने मनुष्याला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. ज्या व्यक्तीच्या आयुष्यात पितृदोषाची समस्या असते त्यांना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते हे आपण पाहतच असतो. तर मग या समस्यामुळे माणसाला जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. अशा स्थितीत भगवान विष्णूंची आणि भगवान शंकरांची जास्तीत जास्त पूजा, भक्तिभावाने सेवा केल्याने फायदा होतो असे म्हणतात. तर मग आता जाणून घेऊया की मौनी अमावस्येला नेमके काय करावे. तर नंबर एक, मौनी अमावस्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करणे. सूर्योदयापूर्वी उठून गंगाजल किंवा पवित्र नद्यांच्या जलाने स्नान करावे. आणि आपण जर आपल्या जवळपास कुठे नदी किंवा नैसर्गिक जलाशय नसेल तर आपण आपल्या घरातील पाण्यात गंगाजलाचे काही थेंब मिसळून सुद्धा स्नान करू शकता. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करा. नंबर दोन, मौन राहणे. दिवसभर मौन राहण्याचा नियम ठेवा. बोलण्याऐवजी ध्यान आणि प्रार्थनेसाठी वेळ द्या. मौन धारण केल्याने मन शांत होते आणि आध्यात्मिक लाभ होतो. काही जण मौन धारण करतात पण मनामध्ये त्यांच्या खूप विचारांचा गोंधळ चालू असतो. अशा वेळी लक्षात ठेवा, मौन बाहेरून वाचिक मौन जरी धारण केलं असेल तर मनातून तुम्हाला फक्त प्रभूंचे स्मरण करायचे आहे. त्यामुळे तुमचे मनही शांत होईल आणि तुम्हाला त्याचा आध्यात्मिक लाभ देखील होईल.
नंबर तीन, अमावस्येला पूजा करायची. देवघर स्वच्छ करा. देवतांना गंगाजल, फुलं, अगरबत्ती, तूप, दीप आणि प्रसाद अर्पण करा. विष्णू, शिव आणि सूर्यदेवाची पूजा केली जाते. या दिवशी गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. नंतर पितरांसाठी तर्पण आणि श्राद्धविधी करण्यासही हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. नंबर चार, अमावस्येला काय दान करावे? या दिवशी गरजू लोकांना तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार अन्न, वस्त्र, तूप, गूळ, तीळ, गहू आणि इतर उपयुक्त वस्तू दान करू शकता. अन्नदानाला सर्वात जास्त विशेष असे महत्त्व आहे, कारण त्याच्यामुळे मिळणारे पुण्य हे सर्वाधिक असते. त्यामुळे विशेषतः अन्नदान करा. नंबर पाच, पवित्र जलतटावर जाऊन पूजा. शक्य असल्यास गंगा, यमुना किंवा इतर पवित्र नद्यांच्या किनारी जाऊन स्नान करून पूजा करा. नद्यांच्या तीरावर दिवा प्रज्वलित करून प्रवाहित करण्याची देखील प्रथा आहे. नंतर नंबर सहा, विशेष भोजन. सात्विक आहार अंगीकारा. लसूण, कांदा किंवा मांसाहार टाळा. नंबर सात, संध्याकाळी आरती करा. संध्याकाळी दिवा लावून मनोभावे प्रभूंची आरती करा. मंत्रोच्चार करून दिवस पूर्ण करा. नंबर आठ, पितृतर्पण आणि ध्यान. आपल्या पूर्वजांना अर्पण म्हणून जल अर्पित करा आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी प्रार्थना करा. अमावस्येच्या या दिवशी पितरांसाठी खास अशी सेवा करायची म्हणजे आपल्या घराच्या दक्षिण दिशेला पितरांच्या स्मरणार्थ एक दिवा लावा. या दिवशी पिंपळ वृक्षाच्या समोर दिवा लावून खिरीचा नैवेद्य दाखवून सात प्रदक्षिणा घातल्याने देखील खूप उत्तम असा उपयोग होतो असे म्हणतात. या दिव्याच्या प्रकाशामध्ये आणि जल आणि अन्न ग्रहण केल्याने हे आपले पित्र जे आहेत ते तृप्त होतात आणि आपल्याला चांगला आशीर्वाद देतात अशी मान्यता आहे. तर आपल्यातील बहुतांश लोकांना हा पितृदोषाचा त्रास असतोच, कमी अधिक प्रमाणात असतोच. तर आपल्या पितरांच्या शांतीसाठी, त्यांना मोक्ष प्रदान व्हावे यासाठी दक्षिण दिशेला दिवा नक्कीच लावा. आता जाणून घेऊया मूक ध्यानाचे महत्त्व काय, मौन का पाळतात. आपण असं ऐकत आहोत मौनी अमावस्येला मौन पाळावे, मौन पाळावे, पण प्रश्न पडतो की मौन का पाळायचे? तर माहीत करून घ्या की मौनी अमावस्येला ऋषीमुनी मौन पाळतात का? तर मौनी अमावस्येला मौन अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मौनी अमावस्येला केवळ बोलण्यातच नाही तर मनातही शांतता असते. मौन व्रत पाळणे किंवा साधना केल्याने तणावातून आराम मिळतो, मनाला शांती मिळते, एकाग्रता वाढते, ध्यान करणे सोपे होते, शांतता देवाशी जोडण्यास मदत करते.
त्यामुळेच मौनी अमावस्येला मौन पाळल्याने मोक्ष प्राप्त होण्यास मदत होते. या मौनी अमावस्येच्या दिवशी जे मौन धारण करण्यात असतात त्यासाठीचे जे काही नियम आहेत ते तुम्हाला माहिती आहेत का? तर जाणून घ्या की नियम काय आहेत. मौनी अमावस्येच्या दिवशी गंगा स्नान करून घ्यावे. यानंतर दिवसभर गप्प बसावे, शांत राहावे, मौन धारण करून जप आणि तपश्चर्या करावी. या तारखेच्या समाप्तीनंतरच हे मौन तोडले पाहिजे, त्यानंतर तुम्ही बोलू शकता. या दिवशी केलेल्या मौन धारणेने धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगती होते आणि मनशांती मिळते. त्यामुळे चला तर मग मौनी अमावस्या दिवशी मौन धारण करूया. आणि ज्यांना काही कामांच्या निमित्ताने किंवा अशक्य असेल तर त्यांनी पूर्ण दिवसभर नाही तर किमान काही तासासाठी मौन धरण्याचे प्रयत्न करा. आणि समजा तेही शक्य नसेल तर किमान या दिवशी तरी दिवसभरामध्ये कुणाला अपशब्द बोलू नका, कुणाबद्दल वाईट बोलून कुणाचे मन दुखू नका आणि मनातल्या मनात तुमचे जे कर्तव्य कार्य आहे ते करत करत मनातल्या मनात ईश्वराचे स्मरण करत राहा. देव तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही ईश्वराच्या चरणी नम्र विनंती. तर मग या महाकुंभच्या वेळेस येणाऱ्या विशेष अशा मौनी अमावस्येच्या दिवशी मी तर मौन व्रत करणार आहे. तुम्ही मौन व्रत करणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल आणि ही माहिती तुम्हाला उत्तम वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सर्व सेवा स्वामी चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.